मंडळी, स्वप्नांची नगरी मुंबई. हजारो तरुण या शहरात आपली स्वप्न घेऊन येत असतात. आता इथं कोण आपल्या स्वप्नांसाठी येत असतं तर कोण पोटासाठी. मुंबई कोणालाच उपाशी ठेवत नाही असं सुद्धा मुंबईचं वैशिष्ट्य सांगितलं जातं. पण अनेकांचं पोट भरणारी हीच मुंबई पावसाळ्यात मात्र जीवघेणी ठरते. पावसाळ्यात मुंबई अक्षरशः रौद्ररूप धारण करते. सध्याच्या घडीलाही मुंबईसह उपनगरामध्ये मुसळधार पाऊस सुरू झालाय. महानगरपालिका प्रशासन आणि हवामान विभागानं मुंबईला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे मुंबईसह ठाणे आणि नवी मुंबई पट्ट्यांमध्ये देखील पावसाचा जोर कायम आहे. याच पडत असलेल्या धुवाधार पावसामुळे सध्या मुंबईची लाईफलाईन सुद्धा विस्कळीत झाली आहे. यातच आता नवी मुंबईच्या बेलापूर रेल्वे स्थानकातून परवा एक वाईट बातमी समोर आली आहे. ती म्हणजे बेलापूर स्थानकावर झालेल्या गर्दीमुळे रेल्वे ट्रॅकवर एक महिला पडली आणि गाडीखाली आल्यानं तिचे दोन्ही पाय निकामी झाले आहेत. म्हणूनच मग ही महिला रेल्वे रुळावर कशी काय पडली? बेलापूर रेल्वे स्थानकावर इतकी गर्दी का झाली होती? बेलापूर रेल्वे स्थानकावर घडलेली काळजाचा थरकाप उडवणारी घटना नेमकी आहे काय? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे मुंबईसह नवी मुंबई, ठाणे परिसरात रविवारी मध्यरात्रीपासून पावसाने जोरदार हजेरी लावली होती. त्यामुळे मुंबईमधल्या अनेक भागांमध्ये पाणी साचल्यानं मुंबईची लोकल सेवा काही काळ ठप्प झाली होती. नवी मुंबईमध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावरील लोकल वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे मुंबईकर आपल्या घरी सुखरूप पोहोचण्यासाठी धडपड करताना दिसून येत होते. अनेक स्थानकांवर प्रवाशांची प्रचंड गर्दी देखील पाहायला मिळत होती. सोमवारी सकाळी सुद्धा अनेक चाकरमान्यांनी कामावर जाण्यासाठी स्टेशन गाठलं, पण लोकलच नसल्यानं प्लॅटफॉर्मवर मोठी गर्दी झाली होती. अशामध्येच सीबीडी बेलापूर रेल्वे स्थानकावर एका पन्नास वर्षीय महिलेसोबत मोठा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान पनवेलवरून ठाण्याकडे जाणारी लोकल पकडण्यासाठी एक महिला belapur cbd railway स्थानकावर उभी होती. प्रचंड गर्दी असल्यामुळे लोकल पकडताना ती महिला पाय घसरून ट्रॅकवर पडली आणि लोकलच्या डब्याखाली आली. या दरम्यान रेल्वेचा पहिला महिला डब्बा या महिलेच्या अंगावरून गेला. मात्र प्रवाशांनी आरडाओरडा केल्यानं लगेचच मोटरमनने प्रसंगावधान राखत रेल्वे मागे घेतली. त्यामुळे सुदैवानं तिचा जीव वाचला. मात्र या अपघातात त्या महिलेला आपले दोन्ही पाय गमवावे लागले आहेत. या अपघातामुळे प्रवाशी आणि रेल्वे प्रशासनाची मोठी तारांबळ उडाली आहे. उपस्थितांच्या तर काळजाचा ठोका चुकला होता. रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे कुर्ला, चुनाभट्टी परिसरात पाणी साचलं होतं. त्यामुळे हार्बरवर अनेक रेल्वे उशिरानं धावत होत्या, तर काही ट्रेन ह्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे नागरिकांची ऑफिसला वेळेवर पोहोचण्यासाठीची धावपळ सुरू होती. यातच अनेक तासांपासून बेलापूरवरून ठाण्याला जाण्यासाठी रेल्वे नसल्यामुळे प्रवाशांनी रेल्वे पकडण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. याच गर्दीत लोकल पकडत असताना या महिलेचा पाय घसरून ती रेल्वे रुळावर पडली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे.
मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बेलापूर स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर ही घटना घडली. याची माहिती मिळताच उपस्थित रेल्वे अधिकाऱ्यांनी तिला वाचवण्यासाठी धाव घेतली. यावेळी त्या महिलेला जवळच्या एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तसेच लोकल तिच्या अंगावरून गेल्यानं इतर जखमांसह तिच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. एकूणच पावसामुळे मध्य रेल्वे, हार्बर रेल्वे रुळांवर पाणी साचल्याने ठप्प झाले आहेत, तर पश्चिम रेल्वे ही उशिरानं धावत आहे. यामुळे प्रवाशांची तारांबळ उडाली आहे. रेल्वे स्थानकात मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळली आहे आणि याच गर्दीमुळे आज एका महिला प्रवाशाला आपले दोन्ही पाय गमवावे लागले आहेत. सध्या वाशी ते पनवेल लोकल सेवा हळूहळू पूर्वपदावर येत आहे. मात्र वाशी ते सी एस टी लोकल सेवा पूर्णपणे ठप्प आहे. वाशी ते ठाणे ही लोकल सेवा सुरू आहे. हार्बर लाईनचं वेळापत्रक सध्या पूर्णपणे कोलमडल्यानं वाशी ते सी एस एम टी स्थानकादरम्यान नागरिकांचे हाल होत आहे. एकूणच बघायला गेलं तर मुंबईत सर्वत्र मुसळधार पाऊस झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली असून रेल्वे मार्गावरील वाहतूकही बाधित झाली आहे. ट्रॅकवरील पाणी काढण्याचं काम रेल्वे प्रशासनाकडून सुरू असून लवकरच वाहतूक पूर्वपदावर आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सर्व आपत्कालीन यंत्रणांना हाय अलर्टवर राहण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. गरज असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावं, तसेच मुंबई मनपा, पोलीस प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणेला सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. पण मंडळी, सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. एक प्रवासी आणि चाकरमानी म्हणून आपण काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आता सगळ्यात पहिले तर स्वतःचा जीव महत्त्वाचा, त्यामुळे कितीही महत्त्वाचं काम असलं तरी पावसात बाहेर जाणं टाळावंच. अपघाताच्या अनेक घटना समोर येत आहेत, त्यामुळे काळजी घ्या. स्थानकावर गर्दी असेल तर पर्यायी मार्गाचा अवलंब करा. गर्दी असेल तर रेल्वे ट्रॅकपासून शक्यतो लांबच राहा. अति आत्मविश्वास बाळगू नका, कारण नैसर्गिक आपत्तीमध्ये हा अति आत्मविश्वासच आपला घात करतो. ही घटना सांगण्याचं कारण एकच की अशा पद्धतीच्या प्रसंगांमध्ये आपण काळजी घ्यायला हवी. पावसाळ्यात बाहेर पडताना काळजी घ्यायला हवी. पण तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल नेमकं काय वाटतंय ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.